अंगात आलेलाचा प्रकार आहे का काय कळना, का झपाटलं एक नेमकं काय कळना झालं. मित्रांनो, मी आहे आता घाटावरती आणि लांबनं नजर गेली तर इथं काहीतरी अंगात आलेल्याचा प्रकार दिसतोय. म्हणून मी सांगत असतो, कधीही कुठेही असं जाम जर लांब फिरू नका. हे बघा किती लांब आहे. नेमकं तसंच झालंय, अंगातच आलंय बहुतेक. बाई आहे कोणतरी फिरायला आलेली आणि अंगात आलंय तिच्या. अरा रा रा रा, उतारा करायचा चाललाय का काय नेमकं काय समजेना, दिसेना इथनं केलं. अवघड आहे. पौर्णिमेचा आज आलेत नदीकडेला, काहीतरी झालंय. काय प्रकार झाला इथं काय कळना. नदीकडेला सगळे लोक पण जमा झाले ते. अंगात आलेलाचा प्रकार आहे का काय कळना, का झपाटलं एक नेमकं काय कळना झालं. नदीकडं आहे ती, लांब ना आमची नजर गेली, लय लांब आहेत. मी आहे आता इथं घाटावर, ही घाटाच्या इथं. आणि काय नेमकं आहे थांबा परत एकदा बघू आपण झूम करून. नेमकं काय समजत नाही, आता जवळ जाऊन बघावं लागणार आहे.